महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांच्या प्रचारात आज पंढरपूर भव्य रॅली काढण्यात आली या रॅलीत महायुतीच्या सर्व घटक पक्षातील पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी उमेदवार भाजपाचे राम सातपुते लक्ष्मणराव शिरसट रा प्रणव परिचारक संग्राम अभयंकर शिवसेनेच्या बसवंती ओंकार बसवंती आदींनी पंढरपूर शहरातील नागरिकांना अभिवादन करत कमळ या चिन्हाला मतदान करून मोदींना पुन्हा एकदा पंतप्रधान करण्याची विनंती केली आज भाजपाचे नेते नितीन गडकरी यांची जाहीर सभा ही पार पडली व यानंतर सायंकाळी उमेदवार राम सातपुते यांची प्रचार रॅली पार पडली त्यामुळे आज पंढरीतील महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं होतं याबाबत अधिक माहिती देताना प्रणव परिचारक यांनी पुढीलप्रमाणे अधिक माहिती दिली यावेळी नवनाथ रानगड नारायण सिंगण आदी उपस्थित होते आज माननीय नितीनजी गडकरी यांची सभा झाली त्याच्यानंतर आज भाजपच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ पंढरपूर रॅली काढली हे पुन्हा चैतन्याचं वातावरण आहे काय सांगाल निश्चितच भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे सोलापूर लोकसभेचे उमेदवार सन्मान्य आमदार रामभाऊ सातपुते यांच्या प्रचाराच्या निमित्ताने गडकरी साहेबांची सभा झाल्यानंतर सर्वच तरुण कार्यकर्त्यांच्या सहकाऱ्यांच्या इच्छेनुसार पंढरपूर शहरातल्या मतदारांना उभ्या उभ्या का होईना अभिवादन करून आपले उमेदवार या ठिकाणी शहरातनं पदयात्रेच्या माध्यमातून सामील झाले उदंड आणि उत्स्फूर्त अशा पद्धतीचा प्रतिसाद सर्वच पंढरपूर आणि ग्रामीणमधल्या सर्व सहकाऱ्यांनी दाखवला आहे निश्चितच येणारा तिसरा टप्पा मोदी मोदीजींच्या सरकारचा गेलेले केलेली दहा वर्षामधली कामं या जोरावर आम्ही लोकांमध्ये जाऊन मतं मागतो आहे त्यामुळे मला निश्चितपणाने खात्री आहे सोलापूर लोकसभेचा उमेदवार राम सातपुते भरघोस मताधिक्याने सोलापूर मतदारसंघातनं विजयी होईल पंढरपुरातनं सुद्धा पन्नास हजाराच्या पूर्ण लीड या वेळेला भारतीय जनता पार्टीला मिळेल त्या पद्धतीची कामं गेल्या पाच वर्षामध्ये आम्ही हक्काने करून घेतलेली आहेत असा मला विश्वास आहे आजच्या रॅलीबद्दल सांगा काय सांगाल कुठून कुठपर्यंत कशी आजची रॅली आपण शेटे पेट्रोल पंप इंदिरा गांधी चौकापासून सुरू केली दाळे गल्ली परिसर असेल कोळे गल्ली परिसर असेल नाथ चौक प्रदक्षिणा रोड संतपेठ परिसर आणि शिवाजी महाराज चौकात शिवाजी महाराजांच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या अभिवादन करून या रॅलीचा समारोप केला आहे निश्चितच भरघोस अशा पद्धतीचा प्रतिसाद आहे सर्व युवकांमध्ये एक चैतन्याचं वातावरण आहे त्यामुळं मोदीजींच्या नेतृत्वात देश हा अधिक अधिक चांगल्या पद्धतीने आगेकूच करतोय जे काय आमचा नारा आहे आप की बार चारशो पार निश्चितपणाने चारशो पार मोदीजींच्या नेतृत्वावर सर्व देशवासी भरभरून मतदान भारतीय जनता पार्टीला करतील असा मला विश्वास आहे त्यात पंढरपूरकर कुठंही कमी पडणार नाही प्रमुख मुद्दे जे आहेत विरोधकांचे बीजेपीच्या विरोधातले प्रमुख मुद्दे असे आहेत की मराठी आयरेक्शन त्यानंतर मुस्लिमांना होणारा विरोधी विरोधकांचा आजपर्यंत पन्नास वर्षाचा इतिहासच राहिलेला आहे की आपल्याला विकासात्मक नाही जमलं की जाती जातीमध्ये तेढ निर्माण करायच्या काही जाणीवपूर्वक अफवा पसरवायच्या समाजामध्ये दरी कशी निर्माण होईल हे काम करायचं हेच आजपर्यंत विरोधकांनी केले ह्याच्या उलट भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाने प्रधानमंत्री मोदीजींनी गेल्या दहा वर्षामध्ये जातीपातीच्या पलीकडे जाऊन सर्वसामान्यांच्या जीवनामध्ये आनंदाचे दिवस कसे येतील हाच विचार केला आहे आणि त्या जोरावर सर्वसामान्य देशवासीय मोदीजींच्या भारतीय जनता पार्टीच्या खंबीरपणे मागं उभं राहतील असा मला पूर्णपणे ठाम विश्वास आहे राम सातपुते साधारण किती मतांनी निवडून राम सातपुते साधारण सोलापूर लोकसभा मतदारसंघातून दीड लाखाच्या पुढून पुढच्या फारकाने निवडून येतील अशा पद्धतीच्या आकडेवारी सध्या आमच्या समोर आलेली सध्या शेवटचा प्रश्न आहे हा सध्या चर्चेतचा विषय आहे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन हार्दिक पाटील यांच्या साखर कारखान्यावर अगोदर सील मारलं आणि त्यानंतर त्यांना बी जे पीत येण्यात भाग पाडलं आणि त्याच्यामुळे सभासदामध्ये तीव्र नाराजी अशी चर्चा आहे अशी कोणतीही परिस्थिती नाही भारतीय जनता पार्टीचं विकासात्मक गेल्या अनेक वर्षाचं काम सहकार्यातनं सहकारातून केलेलं जाळं या बेसवर एका चांगल्या व्यक्तिमत्वाबरोबर किंवा ही निवडणूक देशाची निवडणूक आहे ही काही जिल्ह्याची विधानसभेची निवडणूक नाही त्यामुळं देश विकासात्मक वाटचाल करत असताना अभिजित पाटलेंसारख्या नेतृत्वाला असं वाटलं की आपण मोदीजींबरोबर गेलं पाहिजे राहायला विषय कारखान्याच्या कारवाईचा तर भारतीय जनता पार्टीची लोकंसुद्धा शेतकऱ्यांच्या हिताचेच निर्णय घेत आलेले आहेत राज्य बँकेचं सील जरी असलं तरी त्याच्यावर मार्ग काढू याबाबतचे नेतृत्वाने आमच्या त्यांना शब्द दिलेला आहे त्यामुळे असं कोणतंही नाही एक आनंदाने आणि विकासाबरोबर जाण्यासाठीच बरं विठ्ठल परिवाराचं जे नेतृत्व आहे अभिजित पाटील हे पुढं आले त्यामुळे मला निश्चितपणाने खात्री आहे ते आले तरी आम्ही एक भारतीय जनता पार्टीच्यामध्ये सगळेजण स्वागतच करू